ह्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करू MPSC Rajyaseva 2026 साठी इतिहासाचा अभ्यास सोप्या पद्धतीने कसा करायचा. जर तुम्ही इतिहास व्यवस्थितपणे नाही केला तर कितीतरी महिने निघून जातील आणि तुमच्या लक्षात काहीच नाही राहील. तर म्हणून आपण इतिहास कसा करायचा सोप्या पद्धतीने त्याच्याविषयी आपण इथे चर्चा करूया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तर इतिहास सिलेबसमध्ये जो आहे तो तीन भागांमध्ये आपण डिवाइड करू शकतो. म्हणजे त्याचे तीन मुख्य भाग कुठले आहेत? प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत आणि आधुनिक भारत. मग त्याच्यामध्ये पण आधुनिक भारताला पण आपण दोन भागांमध्ये विभाजित करू शकतो. त्याचा एक भाग राहील जेव्हा इंग्रजांनी त्यांचं साम्राज्य इथे स्थापित केलं आणि दुसरा भाग आपला स्वातंत्र्याचा लढा म्हणजे आपलं फ्रीडम स्ट्रगल. तर मॉडर्न इंडियाला आपण दोन भागांमध्ये डिवाइड करू शकतो, म्हणजे ॲडव्हेंट ऑफ ब्रिटिश रूल आणि फ्रीडम स्ट्रगल. तर सिलेबसमध्ये जो इतिहासाचा अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आधुनिक भारत हा फक्त मेन्समध्ये आहे. प्रिलिम्समध्ये प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत आणि आधुनिक भारत सगळं आहे. तर त्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला एन्शियंट इंडिया आणि मेडिवल इंडिया ह्याला फक्त प्रिलिम्स पॉईंट ऑफ व्ह्यूनीच करायचं आहे. म्हणजे तुम्हाला त्याची फक्त MCQ प्रॅक्टिसच करायची आहे. आणि आधुनिक भारताचा इतिहास जेव्हा तुम्ही कराल तर ते तुम्हाला सविस्तरपणे करायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला उत्तर लेखनाचा सराव देखील करायचा आहे. तर उत्तर लेखनाचा सराव कसा करतात ते आपण नंतर बघू. आधी आपण बघू की प्रिलिम्समध्ये एन्शियंट इंडिया आणि मेडिवल इंडिया ह्याचा अभ्यास कसा करायचा. तर प्रिलिम्ससाठी बेस्ट जर तुम्हाला काही सगळ्यात उत्कृष्ट जर काही सामग्री अवेलेबल असेल तर ती आहे आपली NCERTची पुस्तकं. आणि त्याच्याशिवाय त्याचा जो मराठीमध्ये तुम्हाला जर ते वाचायचं असेल तर RS शर्माचे दोन पुस्तकं आहेत आणि मी पूर्ण बुकलिस्टवर एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी याच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तो व्हिडिओ पण तुम्ही जरूर बघा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की पूर्णच अभ्यासक्रम व्यवस्थित करण्यासाठी तुम्हाला कुठली पुस्तकं कशी वाचायला हवी, ते इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम दोन्हीच्या हिशोबाने तो व्हिडिओ बनवलेला आहे. तर प्राचीन भारताचा इतिहास आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही इम्पॉर्टंट गोष्टी ज्या लक्षात ठेवायच्या आहेत त्या ह्या आहेत की त्याच्यामध्ये आता आपला UPSCचा जो अनुभव आहे त्याच्यामुळे मध्ये आपण एक गोष्ट वारंवार आढळते की ह्या दोन्ही एन्शियंट आणि मेडिवल इंडिया ह्यांचे जे प्रश्न येतात ते सगळेच्या सगळे तुम्ही सोडवू शकणार नाही.
त्याच्यामध्ये बरीच प्रश्न अशी असतात जी इवन जे MA history करत आहे त्यांनासुद्धा ते येत नाही, तर सामान्य लोकांना ते कुठून येणार? तर म्हणून हा जो पर्टिक्युलर टॉपिक आहे हा काही खूप स्कोरिंग भाग नाही आहे प्रिलिम्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी. तर म्हणून तुम्हाला स्ट्रॅटेजी अशी ठेवायला पाहिजे की मध्ययुगीन भारत आणि प्राचीन भारत हे तुम्हाला बस NCERT लेवलचंच वाचायचं आहे, त्याला तुम्ही व्यवस्थित कन्सोलिडेट करा आणि त्याच्यामधनं कुठले प्रश्न आले तर त्याला सोडवा, नाहीतर त्याला जाऊ द्या. कारण तुम्हाला जर प्रिलिम्स क्लिअर करायची असेल तर तुम्हाला इतर भागांवर जास्त भर दिला पाहिजे ज्याच्यामध्ये तुम्हाला स्कोरिंग व्हायची शक्यता जास्त आहे. जसं की पॉलिटी. पॉलिटी हा असा सब्जेक्ट आहे ज्याच्यामध्ये तुमचे आउट ऑफ मार्क्स येऊ शकतात, म्हणजे 100% मार्क्ससुद्धा येऊ शकतात. आता नवीन पॅटर्नमध्ये ही पहिली प्रिलिम्स होईल तर ह्याचा UPSC च्या हिशोबाने त्याचा कशा लेवलची प्रश्न राहतात आणि काय राहतात ते तर ती प्रिलिम झाल्यावरच कळेल. पण मी तुम्हाला एकंदरीत हे सांगतो की एन्शियंट आणि मेडिवल इंडियामध्ये तुम्हाला खूप वेळ घालवायची गरज नाही आहे. अननेसेसरी टाईम वेस्ट होईल आणि तो त्याच्यावर आलेली प्रश्न तुम्हाला नाहीतरी नाही येतील. तर आपण तुम्हाला त्याच्यासाठी जर तसं काही करायचं असेल तर आपण आपली तुम्ही एक ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. त्याच्यामध्ये आपण भरपूर ह्याचे प्रॅक्टिस क्वेश्चन्स दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे तुमचा खूप चांगला सराव होऊन जाईल. आणि त्याशिवायसुद्धा जर तुम्हाला चालू घडामोडी डेली बेसिसवर हव्या असतील त्यासुद्धा आपल्या ॲप्लिकेशनमध्ये अवेलेबल आहे. तर ही ॲप्लिकेशन जरूर डाउनलोड करा. 1885पासनं तर 1901 किंवा 1900 सालापर्यंत काय घडामोडी झाल्या त्या, मग त्याला तुम्ही 1901 ते 1910, मग 1911 ते 1920. मग त्याशिवाय आपण मध्ययुगीन भारत आणि इवन एन्शियंट इंडियामध्ये आपण ह्या दोघांमध्ये कशावर जास्त भर दिला पाहिजे हे बघा. आता इथे पण तुम्हाला स्ट्रॅटेजी वापरणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्ही जर त्यांना इक्वल वेटेज देऊन अभ्यास कराल तरी तुमच्या मनातला गोंधळ वाढेल, त्याच्यात खूप सारे फॅक्टर्स, त्याच्यात खूप सारे फॅक्ट्स तुम्हाला लक्षात ठेवायचे राहतील आणि त्या फॅक्ट्स लक्षात राहत नाही आणि इव्हेंट्स असतात. इतिहास एक खूप मोठा आणि वास्ट सब्जेक्ट असतो. तर म्हणून आता ह्या दोघांमध्ये पण जर तुम्हाला चॉईस करायचा असेल तर तुम्हाला बेस्ट त्याचं मी सांगतो, तुम्ही एन्शियंट इंडिया म्हणजे प्राचीन भारतावर जास्त भर द्या आणि त्याच्यामध्ये पण मग त्याला तुम्हाला कुठले कुठले टॉपिक्स कसे करायचे आहेत त्याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवील. पण मध्ययुगीन भारत तुम्ही थोडा कमी वेळ द्या, त्याच्यावर कमी भर द्या, कारण UPSCमध्ये पण आपण हे बघितलं आहे. जसं आता 2025च्या UPSC प्रिलिम्समध्ये मेडिवल इंडिया म्हणजे मध्ययुगीन भारतमधनं त्याच्यामधनं काहीच एकही प्रश्न नाही आला.
तर मग आता ज्या लोकांनी त्याच्यावर टाईम इन्व्हेस्ट केला असेल तर तो तर वाया गेला ना. तर म्हणून आजकाल प्रिलिम्समध्ये खूप वेगळ्या टाईपचे प्रश्न विचारतात, वेगळ्या एरियाजवर भर देतात, त्याच्यामध्ये करंट अफेअर्सचा भरपूर रोल असतो. तर आपल्याला चालू घडामोडींसोबत रेग्युलर बेसिसवर अपडेटेड राहणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला आपली ॲप्लिकेशन खूप कामी येईल. मग त्याच्याशिवाय आता जेव्हा तुम्ही एन्शियंट इंडियाचा अभ्यास पण कराल तर त्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक जो वंश असतो, म्हणजे जसं मौर्य वंश किंवा गुप्ता वंश किंवा जे काही वंश झालेले आहेत, चोलाज, चेराज साऊथ इंडियामधले, त्या सगळ्यांमध्ये पण तुम्हाला प्रत्येक राजे महाराजे आणि त्यांची कामं ते सगळे तुम्हाला लक्षात ठेवायची गरज नाही. तुम्हाला फक्त कोण त्याचा फाउंडर होता, कोणामुळे तो वंश सुरू झाला, कोणाच्या काळात तो सगळ्यात वर गेला, पीकवर गेला आणि मग नंतर तो कसा कोसळला, ह्याचे काही फॅक्टर्स तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. मग त्याच्याशिवाय तुम्हाला काही इम्पॉर्टंट गोष्टी प्राचीन भारतातल्या, म्हणजे मग तो धर्म किंवा समाज किंवा राजनीती, मग अर्थव्यवस्था कशी होती, त्या काळामधल्या त्या गोष्टींवर तुम्हाला थोडा भर द्यायचा आहे. आता जसं UPSCमध्ये एक फेवरेट टॉपिक आहे त्यांचा बुद्धिझम. बुद्धिझमवर दरवर्षी एखादा तरी प्रश्न असतोच नक्की. तर तसंच काहीतरी MPSCमध्ये पण घडेलच, तर ते तुम्ही नक्की अशा गोष्टींवर लक्षात भर द्या. बुद्धिझम, जैनिझमवर प्रश्न येतात वारंवार. मग एक इकडे ऋग्वेदिक काळ आणि लेटर वेदिक फेज ह्याच्यावर पण प्रश्न येतात आणि सिंधू घाटीची सभ्यता त्याच्यावर सुद्धा काही काही फॅक्च्युअल प्रश्न कधी कधी येतात. तर तुम्हाला बस ते NCERTमध्ये जेवढं दिलं आहे बस तेवढंच लक्षात ठेवायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही प्लीज करू नका, अननेसेसरी टाईम वेस्ट कराल. आणि मध्ययुगीन भारतामध्ये पण आता जेव्हा तुम्ही NCERT वाचाल, असं बघितलं तर मध्ययुगीन भारत वाचण्यासाठी खूप इंटरेस्टिंग पण आहे आणि त्याच्यात खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील, तुम्हाला मजासुद्धा येईल. पण प्रॉब्लेम हा आहे की त्याच्यामधनं प्रश्न खूप कमी येतात आणि काही प्रश्न आले पण तर ते तुम्हाला सोडवता येत नाही. तर जर तुम्हाला स्ट्रॅटेजिकली त्याचा अभ्यास करायचा असेल तर मध्ययुगीन भारतावर खूप कमी भर द्या. मी हे नाही म्हणणार की तुम्ही कम्प्लिटली त्याला इग्नोर करा, पण त्याला तुम्ही लिमिटेड वेमध्ये करा आणि त्याच्या पण साठी आपले नोट्स पण आहेत, ते पण तुम्ही घेऊ शकता आणि ते आपल्या ॲप्लिकेशनवर अवेलेबल आहेत. बरंचसं मटेरियल आपल्या ॲप्लिकेशनवर फ्री पण आहे, तर आपलं ॲप्लिकेशन नक्की डाउनलोड करा. मग आपण आता येऊ आधुनिक भारतावर. आता हा एक इम्पॉर्टंट घटक आहे तुमच्या अभ्यासक्रमाचा. त्याचं कारण असं आहे की आधुनिक भारतामध्ये खूप साऱ्या गोष्टी झाल्या, इव्हन त्याची कंटिन्युएशन आता पण सुरू आहे. म्हणजे जसं ब्रिटिश ह्यांनी जे इथे काही ॲक्ट्स आणले होते, जसं रेग्युलेटिंग ॲक्टपासनं तर मग पुढे चार्टर ॲक्ट्स आणि मग गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट्स, तर त्याचंच कंटिन्युएशन आपल्या सध्याच्या संविधानामध्ये पण, राज्यघटनेमध्ये पण ते तिथूनच कंटिन्यू होत आलेलं आहे त्याच्यातल्या बऱ्याच गोष्टी. तर त्या सगळ्या तुम्हाला व्यवस्थित करायच्या आहेत. मग जेव्हा इंग्रजांचं राज्य साम्राज्य इथे कन्सोलिडेट होत होतं तर तेव्हा त्यांचे कुठल्या कुठल्या लढाया झाल्या, जसं अँग्लो मराठा वॉर्स, म्हणजे 4 त्यांचे अँग्लो मराठा वॉर्स झाले, 3 अँग्लो मैसूर वॉर्स झाले, अँग्लो सिख वॉर झाले 2, आणि मग त्याच्याशिवाय त्यांचं अँग्लो अफगाण वॉर्स झाले होते 2, Anglo Burma wars, Anglo Nepal. तर असे त्यांनी जेव्हा आपलं इथे साम्राज्य इथे सेटल केलं तर त्याच्यासाठी त्यांनी ज्या लढाया लढल्या होत्या त्याच्याबद्दल तुम्हाला काही काही गोष्टी माहिती पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्याशिवाय त्यांनी इथल्या कुठल्या इथे म्हणजे रिफॉर्मसाठी कुठली धोरणं इथे आणली होती, मग तो त्या सामाजिक असू द्या किंवा धार्मिक किंवा त्यांनी जे काही असं केलं असेल. आणि तेव्हा आपल्या त्या काळामध्ये 19व्या शतकामध्ये जे सोशल रिफॉर्मर्स होते त्यांनी काय कामं केले त्यांच्यावर पण तुम्हाला भर द्यायला पाहिजे. आणि मग एक त्याचा इम्पॉर्टंट भाग असतो आहे जो तो भाग म्हणजे त्याची एक इम्पॉर्टंट इव्हेंट आहे जी आहे 1857चा बंड, म्हणजे रिव्होल्ट ऑफ 1857. तर रिव्होल्ट ऑफ 1857 नंतर ब्रिटिश ॲडमिनिस्ट्रेशनचं एक पूर्ण त्यांचं एक कॅरेक्टर चेंज होऊन गेलं होतं. म्हणजे त्यांचं प्रशासन त्यांनी अशा पद्धतीने इथे सुरुवात केली त्याची की त्यांना आता इथे त्यांचं साम्राज्य परत जाता कामा नाही किंवा त्यांच्या साम्राज्याला इथे धक्का नाही बसला पाहिजे, त्याच्यासाठी जे काही करावं लागेल ते त्यांनी ह्याच्यामध्ये केलं. तर आता त्या गोष्टी त्यांनी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म्स कसे आणले, त्यांनी सैन्यबळामध्ये काय काय जे बदल आणले, मग त्याच्याशिवाय त्यांनी इथे एज्युकेशन पॉलिसी एक आणली होती, ती का आणली होती, त्यांनी इथे म्हणजे प्रोव्हिन्शियल सर्व्हिसेस का सुरू केल्या होत्या, त्या सगळ्या पण तुम्हाला बघायच्या आहेत. मग त्याच्याशिवाय इथे प्रिन्सली स्टेट्स त्यांनी ठेवले होते, तर प्रिन्सली स्टेट्स त्यांनी का ठेवले होते, इथे त्यांचं रेव्हेन्यू ॲडमिनिस्ट्रेशन काय होतं, ते महसूल जे होतं ते महसूल गोळा करणं किंवा त्याचं जे सिस्टम आहे ते इनफॅक्ट अजूनही तसंच्या तसंच सुरू आहे. तर हे जे आपण सगळ्यात लोएस्ट लेवलवर बघतो, जसं ग्रामीण भागांमध्ये आधी तलाठी वगैरे असतात, मग त्याची सगळ्यात लोएस्ट पोस्ट असते नायब तहसीलदार, तहसीलदार, deputy collector, collector, divisional commissioner. तर हे सगळे ही जी हायरार्की आहे ही ब्रिटिश लोकांनीच इथे आणली होती. आणि तो महसूल गोळा करण्याचं जे काम होतं ते अजूनही त्याच पद्धतीने सुरू आहे. आणि महसूल गोळा करायसाठी त्यांनी कलेक्टरच्या ऑफिसला का इतके पॉवर्स दिले, इतके अधिकार त्यांना का दिले होते, ते सगळं पण तुम्हाला त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे करायचं आहे. तर हा तर भाग झाला तुमचा आधुनिक भारतामध्ये ॲडव्हेंट ऑफ ब्रिटिश रूलचा पार्ट, मग आपला स्वातंत्र्यताचा लढा म्हणजे आपलं फ्रीडम स्ट्रगल. तर फ्रीडम स्ट्रगल जे आहे ते तुम्हाला करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आधी फ्रीडम स्ट्रगल वगैरे नावाची काही वस्तू नव्हती. म्हणजे इवन काँग्रेस जेव्हा बनली होती 1885मध्ये, तर त्याच्या आधी असं कोणी इथे आम्हाला फ्रीडम द्या वगैरे, स्वतंत्रता, हे भारत स्वतंत्र राज्य झालं पाहिजे वगैरे असं काही भाग तेव्हा नव्हता. इनफॅक्ट काँग्रेसमध्ये जो मॉडरेट सेक्शनचे नेते होते त्यांना तर ब्रिटिश रूल उलट आवडायचं. मग त्याच्यानंतर जो त्याच्यामध्ये एक्स्ट्रीमिस्ट फॅक्शन होता, ज्याचे नेते टिळक होते आणि त्यांनी म्हटलं होतं की आपल्याला ह्या ज्या पद्धती आहेत ह्या आपल्याला चेंज करावं लागतील आणि आपल्याला थोडं एक्स्ट्रीमिस्ट फॉर्ममध्ये आपल्याला एजिटेशन केलं पाहिजे आणि चळवळ चालवली पाहिजे. तर त्या हिशेबाने मग त्यांनी आपलं ओरिएंटेशन हळूहळू चेंज झालं. आणि मग त्याचा एक इम्पॉर्टंट पार्ट असतो जेव्हा गांधी इथे आले. तर तुम्हाला फ्रीडम स्ट्रगलचा अभ्यास कसा करायचा आहे, तुम्ही काय करायचं, त्याला सरळ डेकेड्समध्ये डिवाईड करायचं. किती दशक, म्हणजे जसं 1921 ते 1930, मग 1931 ते 1940 आणि मग 1941 ते आपलं 1947. तर इथपर्यंतच्या घडामोडी अशा डेकेड्समध्ये जर तुम्ही केल्या तर तुम्हाला ते करणं खूप सोपं जाईल आणि तसं केल्यामुळे तुमचा अभ्याससुद्धा एका स्ट्रीमलाईन्ड पद्धतीने चालेल आणि तुम्हाला गोष्टी लक्षातसुद्धा राहतील. आता तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची ह्याच्यात विसरायची नाही आहे आणि ती ही आहे की तुम्हाला आता आधुनिक भारताचा अभ्यास करताना सगळं काही उत्तर लेखनासह करायचं आहे. तर तुम्ही जेव्हा त्याचं वाचन कराल तर तेव्हा त्याचे MCQ पण प्रॅक्टिस करा, प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स प्रॅक्टिस करा UPSCचे, आणि UPSCमध्येच आलेले त्याच्यावर आधीचे जे प्रिव्हियस इयर्स मेन्स मुख्य परीक्षेचे प्रश्न होते त्यांचासुद्धा लेखनाचा सराव करा. मग ते तुम्ही मराठीमध्ये करा की इंग्लिशमध्ये करा ते तुमच्यावर आहे, पण तुम्हाला आन्सर रायटिंगसोबत हे करणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही आन्सर रायटिंग प्रॅक्टिस नाही कराल तर तुम्ही वर्षानुवर्ष हेच करत राहाल आणि शेवटी तुमचं सिलेक्शन होणार नाही. तर आता MPSC Rajyaseva जर पास करायची असेल ती UPSCच्या पातळीवर झाल्यामुळे तुम्हाला उत्तरलेखनासोबतच ह्याचं सगळं काही करायचं आहे आणि तेव्हाच तुम्हाला यश नक्की मिळेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून अशा व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत राहतील. आणि चालू घडामोडींसाठी आणि इतर गोष्टींसाठी तुम्हाला अभ्यासाचं साहित्य हवं असेल उत्कृष्ट दर्जाचं तर तुम्ही आमचं ॲप्लिकेशनसुद्धा डाउनलोड करा.